नाशिकच्या विभागीय क्रीडा संकुलात गेल्या तीन दिवसांपासून राज्यस्तरीय पस्तीसावी सिनियर सेपक टकरा अजिंक्यपद स्पर्धा सुरू होती. राज्यातील एकोणावीस जिल्ह्यातील संघांनी त्यात सहभाग घेतला होता. महाराष्ट्र सेपक टकरा असोसिएशनचे राज्य अध्यक्ष विपिन कामदार, सरचिटणीस योगेंद्र पांडे, मेंटॉर तथा टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, नाशिकचे अध्यक्ष चंद्रकांत बनकर, सचिव दीपक निकम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मराठा महासंघाचे प्रदेश कोषाध्यक्ष प्रमोद जाधव, नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख, उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, सहसचिव संदीप सोनवणे, यतीन पटेल, मराठा महासंघाचे युवक अध्यक्ष व्यंकटेश मोरे, आनंद खरे उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर राहुल देशमुख, चंद्रशेखर सिंग, प्रमोद जाधव आदींनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं.
आणि त्यांचे शिक्षक, या सर्वांना मी या कार्यक्रमाला तुम्ही स्टेट लेवल चॅम्पियनशिपला आले याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही नाशिकला ही जी पद्धतीने ऑर्गनाईज केलेली आहे, या ऑर्गनायझिंग कमिटीला पण मी धन्यवाद देतो. आणि तुमच्यासाठी मला एक असं स्पेशल एक वाटतं आहे की मी ऑल गेम असोसिएशनचा अध्यक्ष आहे. आमच्या या लास्ट वीकमध्ये विविध मॅचेस झाल्या, त्याच्यामध्ये फुटबॉल, व्हॉलीबॉल, फेन्सिंग, सगळ्या विविध मॅचेस झाल्या. आता काय आहे की प्रत्येक मुलगा प्रत्येक गेममध्ये कसा एक्सपर्ट असू शकतो हे तर मुश्किल आहे. एखादा मुलगा फिजिक्समध्ये एक्सपर्ट आहे तर एखादा केमिस्ट्रीमध्ये आहे तर एखादा मॅथ्समध्ये. तर तुमच्या हा जो नवीन गेम इंट्रोड्यूस केलेला आहे, नवीन म्हणजे जुनाच आहे, पण हा जो इंट्रोड्यूस केला याच्यामुळे तुम्हाला स्पेसिफिक इथं जे स्टेट लेवलला जे कॉम्पिटिशन तुम्हाला भेटल्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं कौशल्य दाखवू शकता. प्रत्येकाला प्रत्येक गेममध्ये एक्सपर्ट असेल असं शक्य नाही आहे. याच्यासाठी मी तुमच्या सेक्रेटरी साहेब योगेंद्र पांडेजींना खरं धन्यवाद देतोय की त्यांनी हा गेम इंट्रोड्यूस केल्यामुळे तुम्हाला या गेममध्ये इथं येऊन तुमचं स्किल दाखवायला चान्स भेटला. तुमच्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा.
आणि आपण या स्पर्धेला एक नावलौकिक मिळवून दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांना प्रथमतः धन्यवाद. आदरणीय डीपीजी, शुभेच्छा देऊन एक गोष्ट, जास्त वेळ घेत नाहीये. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला संघटनेच्या वतीने, असोसिएशनच्या वतीने आपणा सर्वांना ज्यावेळेस मी इथे आलो त्यावेळेस पांडे सर और जो महाराष्ट्र स्टेट के जो मेंबर्स हैं उनके साथ में डिस्कशन हुआ.
तर त्या सर्व डिस्कशनमध्ये आपल्या खेळाडूंना येणाऱ्या अडचणी, त्यांना निर्माण होणाऱ्या समस्या, त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट मला समजली की महाराष्ट्र स्टेटचे जे स्पोर्ट स्टुडंट्स आहेत, तुम्हाला कन्सेशन पण एस टी महामंडळाला मिळत नाही. रेल्वेचा पण एक प्रश्न आहे. तर आदरणीय दुधारे sir, state president of Akhil Bharatiya Maratha Mahasangh, त्यांच्या नेतृत्वाखाली जे महाराष्ट्र स्टेटचे जे क्रीडा मंत्री आहेत भरणे सर, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आणि आपल्या ज्या समस्या त्या असोसिएशननी आम्हाला कळवलेल्या आहेत त्या सर्व समस्या आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि याच्यातून नक्कीच जे ग्रामीण भागातून ह्या खेळामध्ये भाग घेणारे जे विद्यार्थी आहेत, आपल्याकडे सर्वांच्याकडे पाहिल्यानंतर असं जाणवतं की सर्वजण जास्तीत जास्त ग्रामीण भागातून आलेले आहेत. ऐंशी टक्क्यापर्यंत प्रमाण तसं दिसतंय की ग्रामीण भागातलं आहे. बाकीचे क्रिकेट आहे.
It's really a very, very, very encouraging moment for me uh, to be with you all here. Uh, and I'm very happy and I would like to congratulate you all on this particular thirty-fifth Senior Maharashtra State uh, Sepak Takraw Championship uh, twenty twenty-five twenty twenty-six. So all the best to all of you. And uh, अभी जैसे मैं एक और फंक्शन में था uh, और uh, इतनी लगन और इतनी निष्ठा से आप लोग आए हैं, यहाँ तक पहुँचे हैं और आगे हम लोग उम्मीद करते हैं कि हमारे उस कार्यक्रम में अभी एक कमिश्नर साहब भी थे, कमिश्नर साहब ने कहा भी कि आ, आ, हो सकता है twenty twenty thirty twenty thirty five thirty six में ओलंपिक शायद इंडिया में होगा और अगर ऐसा होगा, आप ही लोग हैं, आप देश के युवा हैं, आप देश के भविष्य हैं और आप ही लोग शायद उसको रिप्रेजेंट करेंगे और हम लोग और भी ट्रॉफीज आएंगी।
विशेषतः दीपक निकम वाघ आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे सर्व स्वागत करतो आणि ते टीम विजयी झालेले आहे त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो आणि या पुढील कार्यक्रम.
या स्पर्धेत मुलींच्या गटात नाशिकच्या खेळाडूंनी वर्चस्व राखलं. त्यांनी चॅम्पियनशिपचा किताब पटकावला, तर अमरावती आणि पुणे संघाला अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळाला. मुलांच्या संघात नागपूर संघ विजेता ठरला.
वर्धा संघ द्वितीय तर जळगाव संघानं तृतीय क्रमांक प्राप्त केला. विजेत्या उपविजेत्या संघाला पाहुण्यांच्या हस्ते चषक आणि मेडल्स देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी अविनाश वाघ, मयुरी पाटील, जयश्री जाधव, आनंद चकोर, तानाजी मते, शैलेश रकिबे, सतीश बोरा, शशीभूषण सिंग, प्रवीण घोगरे, भूषण सोन्नीस, योगेश नाटकर, ज्योती निकम पाटील, योगेश पाटील, ॲडव्होकेट अनिल गायकवाड आदी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.